मखमलाबाद विद्यालयात माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण व कर्मवीर ॲडव्होकेट बाबुराव ठाकरे यांची संयुक्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी. मराठा विद्या प्रसारक समाजाचे श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मखमलाबाद येथे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण व मराठा विद्या प्रसारक समाजाचे कर्मवीर ॲडव्होकेट बाबुराव गणपतराव ठाकरे यांची संयुक्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्राचार्य संजय डेरले यांच्या शुभ हस्ते प्रतिमा पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. या प्रसंगी व्यासपीठावर पर्यवेक्षिका माधुरी थेटे, ज्येष्ठ शिक्षक वृंद व विद्यार्थी उपस्थित होते. कुमारी श्रेया भोर हिने यशवंतराव चव्हाण यांच्या जीवन कार्याविषयी सखोल माहिती दिली. यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते. त्यांनी शेतकऱ्यांसाठी अनेक चांगल्या योजना राबवल्या. ते भारताचे संरक्षण मंत्री सुद्धा होते. नाशिकमधून खासदार म्हणून लोकसभेत निवडून गेल्यानंतर त्यांनी नाशिकला मिग विमानाचा कारखाना त्यांच्या काळात सुरू केला. कुमारी माधवी भामरे व कुमारी ईश्वरी पिंगळे यांनी मराठा विद्या प्रसारक समाजाचे कर्मवीर ॲडव्होकेट बाबुराव गणपतराव ठाकरे यांच्या जीवन कार्याविषयी सखोल माहिती दिली. त्यांचा जन्म चांदवड तालुक्यातील गणूर या खेडेगावात एका शेतकरी कुटुंबात झाला. 12 मार्च 1926 रोजी झाला. त्यांचे शिक्षण नाशिक, पुणे, मुंबई येथे झाले. त्यांनी सन 1951मध्ये नाशिकला वकिली व्यवसाय सुरू केला. 1967 ते 77 दरम्यान ते जिल्हा सरकारी वकील होते. नाशिक जिल्हा बार असोसिएशनचे 25 वर्ष अध्यक्ष होते. 1961 ते 84 दरम्यान ते मराठा विद्या प्रसारक संस्थेचे सरचिटणीस आणि 1992 ते 97 या काळात ते अध्यक्ष होते. त्यांनी ग्रामीण भागात माध्यमिक शाळा सुरू करण्यावर भर दिला. त्यांच्या कार्यकाळात तब्बल 73 माध्यमिक शाळा व 8 महाविद्यालये सुरू झाली. ते शिस्तीचे अतिशय कडक होते. त्यांनी संस्थेच्या विस्ताराबरोबरच गुणवत्तापूर्ण शिक्षणावर जोर दिला. सूत्रसंचालन कुमारी श्रावणी काळे हिने केले. या सर्व विद्यार्थ्यांना वर्ग शिक्षिका सोनल घडवजे यांचे बहुमोल असे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमात सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. Star 24 Fast News साठी दीपक अंभोरे, मखमलाबाद.